श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 22 ऑगस्ट वार शुक्रवार म्हणजेच आज सकाळी 11:56 अमावस्या तिथी सुरुवात झाली आहे. 23 ऑगस्ट शनिवारी सकाळी 11:37 अमावस्या तिथी समाप्त होत आहे. या दिवशी आलेली आहे पिठोरी अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिना समाप्त होत असताना येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी, तर्पण करावं असं आपले धर्मशास्त्र सांगत असते. पण जर आपल्याला प्रत्येक महिन्याला पितरांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान या दर्श अमावस्येला, पिठोरी अमावस्येला आपल्या पितरांची पूजा ही अवश्य केली पाहिजे. कारण या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यूलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. जर आपल्यावरती पूर्वज प्रसन्न असेल तर देवी देवता हे स्वतःहून आपल्यावरती प्रसन्न होत असतात. परंतु पूर्वज आपल्यावरती नाराज असेल, आपण कितीही सेवा उपासना केली तरी आपल्याला देवी देवता हे प्रसन्न होत नाही. या पिठोरी अमावस्येचा प्रारंभ 22 ऑगस्ट 2025 शुक्रवार सकाळी 11:56 अमावस्या तिथी सुरुवात झालेली आहे. 23 ऑगस्ट 2025 शनिवारी सकाळी 11:37 अमावस्या तिथी समाप्त होत आहे. तर ही अमावस्या तिथी संपूर्ण दिवस असणार आहे. त्यामुळे या संपूर्ण दिवसाचे आपण ज्या काही सेवा व उपाय करायचे आहेत तर ते करू शकतो. ज्या घरातील स्त्री या अमावस्येला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दिवाळीत लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्याच मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे अमावस्या हा दिवस तो लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, दारिद्र्य दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावे लागत असेल, सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, पैसा घरामध्ये टिकत नाही, व्यवसायांमध्ये अडचण येत असतील, म्हणजेच एखादा व्यवसाय तुमचा व्यवस्थित चांगला चालत नाही, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही टिकत नाही, काही कारणाने पुन्हा घरातून तो बाहेर जात असेल, म्हणजेच तुमच्या घरात पैसा तर आहे पण या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असतो का? असं अजिबात नाही. तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्या कुटुंबामध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे सुखाचे, आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि जेव्हा असं सर्व वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला फक्त पैसा नाही तर या पैशासोबत आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील असायला हवी. आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हे सगळं वातावरण जर अनुकूल असेल तर आपल्या घरामध्ये स्वतः देवी लक्ष्मी ही वास करते. कारण बघा, काही दिवसांचे महत्त्व असं असतं की खूप जास्त असतं, आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणामकारक असतात आणि त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. शास्त्रानुसार या दिवशी आपण काही खास उपाय केले तर याचे नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते आपल्या झालेले जाणवत असतात. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये काही समस्या असतील, पैसा टिकत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाहीये किंवा कर्ज आहे, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील, तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी तुम्हाला या अमावस्येला हा उपाय करायचा आहे. बघा भक्त हो, या अमावस्येच्या आदल्या दिवशी अत्यंत दुर्मिळ योगायोग जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत. या अमावस्येच्या आदल्या दिवशीच या वर्षातील गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. असे सुवर्ण योग जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत. आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा या दिवशी आपल्याला दुप्पट पटीने फळ मिळत असते. आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करणार आहोत त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत आहे. तर आता हा उपाय मी तुम्हाला जो सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर सकाळी 12 वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. हा उपाय बघा तुम्ही शनिवारी सकाळी 12च्या आत करायचा आहे. एक उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सुद्धा सांगणार आहे जो की तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे, म्हणजेच आज संध्याकाळी करायचा आहे, शुक्रवारी संध्याकाळी. आणि दुसरा जो उपाय मी सांगत आहे तो शनिवारी सकाळी करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या शनिवारी या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी तुरटी आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला सर्वप्रथम आपलं घर जे आहे तर ते स्वच्छ करायचं आहे. कारण बघा या श्रावण अमावस्येनंतर पवित्र भाद्रपद महिन्याची सुरुवात होणार आहे. हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असते. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी काही जाळे जळमटी असेल तर तुम्हाला काढून टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या घराची फरशी आहे तर ती स्वच्छ पुसून काढायची आहे. जरी शनिवार दिवशी अमावस्या आहे म्हणून आपल्या घराची फरशी ही आवर्जून पुसायची आहे, कारण बऱ्याच घरांमध्ये या दिवशी मांसाहार सुद्धा केला जातो. त्यामुळे आपलं घर पवित्र असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही फरशी पुसणार आहात तेव्हा तुम्हाला त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र आवर्जून टाकायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. सर्व देव तुम्हाला घासून पुसून काढायचे आहे, देवघर स्वच्छ करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. जेव्हा घरामध्ये असं प्रसन्न वातावरण असतं तिथे देवी देवता हे सुद्धा लवकर प्रसन्न होतात. आणि यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तांब्याचा कलश घ्या किंवा इतर कुठलाही तुम्ही कलश घेतला तरी चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे, चमचाभर हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल असेल तर ते टाका किंवा गोमूत्र असेल तर ते टाकला तरी चालेल. आणि यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या हाताने आपल्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे. आणि यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ती संपूर्ण जागा जी आहे तर ती आपल्याला स्वच्छ पुसून काढायची आहे. यानंतर एक वाटी घ्यायची आहे, वाटीमध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल गोमूत्र असेल तर ते टाकायचं आहे. तर ते नसेल तर थोडंसं शुद्ध पाणी घ्या. यानंतर तुम्हाला हळदीचं लेपन जे आहे तर ते उंबरठ्यावरती करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर तुम्हाला काय तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला तुपाचा लावायचा आहे, कारण तुपाचा दिवा जो असतो तर तो लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय करणार आहोत. तर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. फुलवात असेल तर ते आवर्जून फुलवात लावा, नसेल तर लांबच वात लावली तरी चालेल. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या प्रवेशद्वाराबाहेर तुम्हाला उजव्या साईडला ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड आहे तर तिथे तुम्हाला हा जो दिवा आहे लावायचा आहे. दिव्याखाली काहीतरी असणं गरजेचं आहे, तर तांदूळ तुम्ही दिव्यांच्या खाली ठेवू शकता किंवा फुलांचं आसन किंवा एखादी प्लेट तुम्ही खाली ठेवली तरी चालेल. तर असा हा दिवा तिथे लावायचा आहे. यानंतर तुम्हाला उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे. यानंतर एक काय करायचं आहे तर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, कुंकू टाकायचं आहे आणि यानंतर ते हळद आणि कुंकू तुम्हाला मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतरचा गंधक जो तयार होईल तर तो तुम्हाला आपल्या उंबरठ्यावरती तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला दोन स्वस्तिक काढायचं आहे. जेव्हा आपण या दिवशी उंबरठ्यावरती स्वस्तिक काढतो तेव्हा घरात सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त असते, ऐश्वर प्राप्त होते. कारण स्वस्तिक जे आहे तर ते मांगल्याचं प्रतीक आहे आणि गणपतीचं देखील प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य दूर होतं, घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या देखील दूर होतात. आता डाव्या आणि उजव्या साईडला हे स्वस्तिक काढल्यानंतर त्याच हळदी कुंकवाच्या गंधाने आपल्याला उंबरठ्याच्या मधोमध अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कुंकवाचे बोट ओढतो, जेव्हा एखादी पूजा असते तेव्हा कळशावरती आपण ज्या प्रकारे कुंकवाची बोटं ओढत असतो तसंच आपल्याला हळदी कुंकवाचे 8 बोट तिथे ओढून घ्यायचे आहेत. हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक आहे. अष्टलक्ष्मीचं प्रतीक असल्याने आपल्याला ते काढायचं आहे. अष्टलक्ष्मी ही समृद्धीची देवी आहे आणि लक्ष्मीच्या 8 रूपांचा एक समूह आहे. हे संपत्तीच्या 8 सूत्रांचे अध्यक्षस्थान मानलं जातं. तर म्हणून भौतिक संपत्ती, शेती, राजशाही तसेच ज्ञान, धैर्य, संतती आणि विजय जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होऊन जातं. तर आता जेव्हा तुम्ही पहिलं बोट ओढणार तेव्हा तुम्हाला आदिलक्ष्मी म्हणायचं आहे. दुसरं बोट ओढल्यानंतर धनलक्ष्मी, यानंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरालक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असं तुम्हाला या अष्टलक्ष्मीचं नाव घेऊन एक एक बोट आहे ते ओढायचं आहे. यानंतर आपल्याला त्या स्वस्तिकवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे. जिथे आपण अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलं आहे उंबरठ्याच्या मधोमध, तर तिथे सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले जे आहेत तर ती अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला लक्ष्मीची पावले असतात तर ती त्याची रांगोळी काढायची आहे. ते शक्य नसेल तर मग तुम्ही एखादी स्वस्तिकची रांगोळी काढली तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे, त्या वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. आणि ही चणा डाळ आणि गुळ जो आहे जर जिथे आपण दिवा लावला आहे तर त्याच्या बाजूला तुम्हाला ही वाटी ठेवून द्यायची आहे. जेव्हा आपण या दिवशी चणा डाळ आणि गुळ हा मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवत असतो तेव्हा साक्षात देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. चणा डाळ जी आहे तर ती सोन्यासारखी मानली जाते. तर या चणा डाळीला भगवान विष्णूचं रूप मानलं जातं आणि म्हणून गुरुपुष्यामृत योगावरती अनेक जण सोने चांदीपेक्षाही मौल्यवान वस्तू म्हणजे चणा डाळीची खरेदी करत असतात. यामुळे आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतात असं म्हटलं जातं. म्हणून एक थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर दुपारी 12 वाजल्यानंतर तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि तुमच्या घरी जर गाय असेल किंवा शेजारी गाय असेल तर त्या गायीला तुम्हाला खाऊ घालायचा आहे. कारण या दिवशी गोमातेची सेवा केली जाते, कारण गोमातेमध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करत असते. त्याचबरोबर हळदी आणि कुंकवाने आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचा आहे. त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला त्याच हळदी कुंकवाने ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र जो असतो तर तो आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती बाहेर काढत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला उंबरठ्यावरती हा उपाय जो आहे तर तो पिठोरी अमावस्येला करायचा आहे. आता या अमावस्येच्या दिवशी म्हणजेच आज संध्याकाळी तुम्हाला एक मुख्य उपाय आपल्या प्रवेशद्वारावरती करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये हा उपाय जो आहे तर तो केला गेला पाहिजे. तुम्हाला काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू चांगला घ्या, मोठ्या आकाराचा, पिवळसर रंगाचा घ्यायचा आहे. हा लिंबू जो आहे तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. जशी आपण नजर काढतो त्याप्रमाणे उतरवून घ्यायचा आहे ना. यानंतर हा लिंबू तुम्हाला आडवा कट करायचा आहे. लिंबामधला सगळा रस तुम्हाला काढून टाकायचा आहे. यानंतर लिंबू जे आहे तर तुम्हाला उलट करायचा आहे. आतला भाग जो आहे तर तो बाहेरच्या दिशेने येईल असं तुम्हाला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर या लिंबाचा आपल्याला बनवायचा आहे असे दोन लिंबाचे दिवे जे आहेत तर ते तुम्हाला बनवायचे आहे. दिवामध्ये फुलवात घालायचं आहे, वरून असं शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. जेवढं बसेल तेवढं तूप या दिव्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून हे दिवे जास्त वेळ तेवत राहतील. आता हे दोन दिवे तयार केल्यानंतर तुम्हाला सायंकाळी 6:30 ते 8:30 च्या दरम्यान दोन दिवे जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या साईडला हे दोन दिवे जे आहेत ते तुम्हाला ठेवायचे आहेत. एक मातीची पंती घ्या आणि पंतीमध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे, जेणेकरून तो खाली पडणार नाही आणि त्यातलं तूप जे आहे ते सांडणार नाही, कारण त्याला एवढा बेस नसतो. त्यामुळे मग तुम्ही पंत्या घ्या आणि त्यामुळे तुम्हाला ते दोन दिवे त्यात ठेवून द्यायचे आहे. अशा पद्धतीने तुमच्या प्रवेशद्वारावरती लावायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही हे दिवे लावणार आहात तेव्हा त्यामध्ये तुम्हाला एक एक लवंग टाकायचे आहे. प्रत्येक दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू आवर्जून लावायचं आहे. जेव्हा असे दिवे आपण प्रवेशद्वारावरती या दीप अमावस्येच्या दिवशी लावतो तर त्या दिव्यांसारखाच प्रकाश आपल्या घरामध्ये येत असतो. प्रकाश म्हणजे आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या कमी हो.
त्यासारखा प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये येत राहतो. तर आपल्या आयुष्यातील सुद्धा अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. दुसऱ्या दिवशी हे दोन्ही दिवे तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा एक उपाय करायचा आहे, ते म्हणजे आपल्या घरामध्ये जी ईशान्य दिशा आहे तर त्या ईशान्य दिशेला तुम्हाला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. जर आपण या दिवशी ईशान्य कोपऱ्यामध्ये स्वस्तिक काढलं असेल तर वास्तुदोषासंबंधित समस्यांचे नकारात्मक परिणाम जे आहेत तर ते दूर होतात. आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येत नाही. सोबतच पितृदोष हा देखील दूर होत असतो. म्हणून तिथे एक स्वस्तिक आवर्जून काढा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या God Is Great चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.